नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
दरीबडची इथं दुरुग मुर्गी समाजासाठी मदतीचा हात, स्वेटर, साहित्य, शेडनेट व लाईट सुविधा उपलब्ध. दरीबडची, तालुका जत इथं आज दुरुग मुर्गी समाजातील गरजू कुटुंब व मुलांसाठी विविध स्वरूपाची मदत व साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. थंडी, अंधार आणि असुरक्षित निवाऱ्यांमध्ये जीवन जगणाऱ्या कुटुंबासाठी हा उपक्रम माणुसकीची जिवंत अनुभूती देणारा ठरला. या कार्यक्रमात शिवछाया सेवाभावी संस्था दरीबडची यांच्या वतीनं दुरुग मुर्गी समाजातील मुलांना स्वेटर व आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. उबदार कपडे मिळाल्यानं मुलांच्या चेहऱ्यावर आनंद व आत्मविश्वास स्पष्टपणे दिसून आला. सामाजिक जाणीवेतून पुढे येत श्रीमंत तांबे यांनी या समाजासाठी शेडनेट, ताडपत्री तसेच तात्काळ लाईट सुविधा उपलब्ध करून दिल्या. पावसापासून व थंडीपासून संरक्षण तसेच रात्रीच्या अंधारात प्रकाश मिळाल्यानं कुटुंबाच्या दैनंदिन जीवनात तातडीचा दिलासा मिळाला. या उपक्रमासाठी संजय वायफळकर यांनी कपडे खरेदीसाठी आर्थिक मदत केली. मोगली अँड ब्रदर्स जत यांच्याकडून कानटोपी, स्वेटर व कपडे, तर शिवम क्लॉथ स्टोअर जत यांच्याकडून कपडे व स्वेटरची मोलाची मदत मिळाली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून श्रीमंत तांबे, दरेश्वर चौगुले, सूर्यवंशी सर, विशाल माने याच्यात यंकू चव्हाण, रवींद्र वळसंग, शरद कांबळे सर, सुरेश पुजारी यांचे अनेक मित्रपरिवार व ग्रामस्थ उपस्थित होते. संस्थेचे सचिव अजित संधी यांनी यावेळी बोलताना सांगितलं की दुरुग मुर्गी समाजातील कुटुंबांना केवळ मदत नव्हे तर सन्मानजनक, सुरक्षित जीवनमान मिळावं यासाठी संस्था सातत्यानं कार्यरत आहे. कार्यक्रमाचं नियोजन, समन्वय, व्यवस्थापन याच्या विशाल माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलं. कार्यक्रम भावनिक, सकारात्मक, सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देणाऱ्या वातावरणात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांनी या सामाजिक उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं.